वा, खूप छान झालेले, मस्त एकच नंबर झालेले आहेत. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मस्त साबुदाणा पळी पापड बनवणार आहे. तर बघा, मी इथं साबुदाणा घेतलेले आहेत. तर साबुदाणा सुद्धा मी अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे आणि बटाटे सुद्धा अडीचशे ग्रॅम, म्हणजे मी एकसारखं प्रमाण घेतलेलं आहे. तर इथं मी आज तुम्हाला साबुदाण्याचे पळी पापड दाखवणार आहे दाखवणार आहे. तर अगोदर पण मी रेसिपी टाकलेली होती, ती थोडीशी वेगळी होती, आजची जी आहे ती थोडीशी वेगळी आहे, दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला मग आता करूया सुरुवात. तर बघा, मी तर अडीचशे ग्रॅम साबुदाणे घेतलेले आहेत. आता आपण त्यात पाणी टाकून दोन तास भिजत ठेवायचे ते. तर बघा, आता मी त्यात पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा इंच पाणी मी वरतीच ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला हे दोन तास भिजत ठेवायचे. आता आपण दोन तासानंतरच बघू. तर बघा, आपला साबुदाणा छान असा भिजलेला आहे मस्त. दोन तास मी पाण्यात भिजत ठेवलेला होता आणि छान असा मऊ झालेला आहे. बघा, अशा प्रकारे छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला पाणी ठेवायचे चुलीवर. तर आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजलेला आहे त्याच वाटीने आपल्याला तीन वाटी पाणी ठेवायचे. आता माझा या वाटीत साबुदाणा आहे, तर मी आता अंदाजे पाणी ठेवणार आहे, पण तुम्ही ज्या वाटीने साबुदाणा घ्याल त्याच वाटीने तुम्ही पाणी ठेवा. तर मी आता अंदाजे टाकते. तर मी तीन वाटी पाणी ठेवलेलं आहे, अंदाजे ठेवलेले मी. तर मी बघा तीन वाटी पाणी ठेवलेलं आहे, पण मी अंदाजे पाणी घेतलेलं आहे. तुम्ही ज्या वस्तूने म्हणजे ज्या वाटीने साबुदाणे घ्याल त्याच वाटीने पाणी सुद्धा तुम्ही टाका तीन वाटी. तर आता आपण पाणी गरम होते तोपर्यंत आपण बटाटा सोलून घेऊ छान, त्याच्यावरची साल काढून घेऊ. तर बघा, मी अशा प्रकारे बटाटेची साल पूर्ण काढून घेतलेली. आता आपल्याला जे बटाटे घेतलेले आहेत आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊ. तर बघा, मी अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेणार आहे सगळ्या बटाट्यांचे. तर पूर्ण बटाट्यांचे मी आता असे काप करून घेते.
तर बघा मी अशा प्रकारे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत बटाट्याचे. आता पाणी पण छान इकडे गरम झालेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी अंदाजे दीड चम्मच घेतलेले आहे. तुम्हाला थोडंसं मीठ जास्त लागत नाही तर तुम्ही थोडं वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं थोडंसं बघा. तर मी तिखट घेतलेले, जाड तिखट घेतलेले, पण हे थोडं मी उशिरा टाकणार आहे. आता अगोदर साबुदाणे टाकते. आपण जो बटाटा घेतलेला आहे तो सुद्धा त्यातच टाकायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित साबुदाणा आणि बटाटा. आता मी दहा ते पंधरा मिनिटं असं शिजवून घेणार आहे. तर बघा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि दोन दोन मिनिटांमध्ये असं साबुदाणा आणि बटाटा मिक्स करत राहायचा, असं ढवळत राहायचं, म्हणजे जेणेकरून खाली तो चिटकणार नाही. आणि बघा असा घट्ट होतोय आता मस्त. आणि जाळ थोडा कमी लावायचा आहे, जास्त जाळ लावायचा नाही. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे आपल्या साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे आता आणि छान गदक पण येतोय, बघू शकता तुम्ही. छान असे बुडबुडे येत आहेत मस्त. आपलं पीठ पूर्ण रेडी झालेलं आहे. आता आपण इथं जो जे तिखट घेतलेलं आहे, जाड तिखट केलेलं आहे मी, आता हे तिखट ॲड करायचं आहे. तर मी तिखट दोन मिरच्या घेतल्या होत्या, थोड्या लांब होत्या मिरच्या आणि मीडियम आहे तिखट. तर आता हे टाकायचं त्याच्यात. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कलर किती छान आलेला आहे मस्त. तर आपलं बघा साबुदाण्याचं पापडासाठी पीठ तयार झालेलं आहे आता. आता याला थोडं थंड करून घेऊ आपण. थंड झाल्यावर आता याला मिक्सरमध्ये असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे थंड करून घेतलेलं आहे. नॉर्मल अजून थोडं गरमच आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडासा फिरवून घेणार आहे. मी आता बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होतील अशी.
बघा अशा प्रकारे मी फिरून घेतलेले नॉर्मल छान झालेले पातळ मस्त. आता मी परत अजून दाखवते. बटाटा छान शिजलेला आहे म्हणून पटकन बारीक होते. बघा छान झालेलं मिश्रण मस्त. आता मी पूर्ण आता अशाच प्रकारे बारीक करून घेणार आहे. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले मस्त. आणि इकडे बघा खाली बिलकुल करपलेली नाही पातेलं, छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे साबुदाण्याचं पळी पापडचं. आता आपण पापड तयार करून घेऊ. तर बघा आता आपला मिश्रण तयार झालेलं आहे मस्त. आणि इथं मी पॉलिथिनचा कागद टाकलेला आहे आणि याच्यावर आपल्याला पापड तयार करून घेतलेला पळी पापड. आणि माझं मिश्रण बघू शकता तुम्ही थोडं पातळ झालेलं आहे मस्त. तुमचं जर थोडं घट्ट झालं तर तुम्ही त्याला थोडंसं कोमट पाणी ॲड करा आणि परत गरम करून घ्या. तर आपण पापड तयार करून घेऊ. मी आता अशाच प्रकारे पूर्ण पापड करून घेणार आहे. खूप सोपी आणि सरळ पद्धत आहे मस्त, पटकन असे तयार होत आहेत. मिश्रण जर घट्ट झालं तर पापड तयार होत नाही लवकर. आता मी पूर्ण अशाच प्रकारे आता पापड तयार करून घेते. तर बघू शकता तुम्ही मी अशा प्रकारे सगळे पळी पापड तयार करून घेतलेले आहेत आणि मस्त पातळ झालेले आहेत. आणि याला कमीत कमी दोन दिवस तरी लागतील, कारण हा पळी पापड याला सुकायला वेळ लागेल. तर अशा प्रकारे पापड तयार करून घेतलेले आहेत. आता आपण दोन दिवसानंतरच बघू. तर बघा आपले साबुदाणा बटाटा पळी पापड तयार झालेले आहेत मस्त आणि एकच नंबर पापड झालेले आहेत, बघू शकता तुम्ही छान झालेले आहेत मस्त आणि पातळ झालेले आहेत. विषय म्हणजे बघू शकता तुम्ही.
तर खूप कलरही मस्त आलेला आहे आणि या पापडला दोन दिवस लागलेत सुकवायला सुद्धा. तर आता आपण तळून बघू. आता मी अगोदर जिकडे कढईत तेल टाकून ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. आता आपण तळून बघू. तर तेल गरम झालेलं आहे मस्त. आता आपण तेल गरम झालं का नाही ते चेक करून घेऊ. थोडासा कुटका टाकते फक्त आता. तर छान तेल असं गरम झालेलं आहे मस्त. तर आता आपण साबुदाण्याचे पोळी पापड तळून घेऊ. वा, खूप छान झालेले आहेत मस्त, एकच नंबर झालेले आहेत. आता मी परत तळून दाखवते अजून. बघू बघू शकता तुम्ही, साईज पण मस्त झालेली आहे. तर बघा किती छान झाले आहेत पापड, मस्त एक नंबर झालेले आहेत. आणि बघा हा पापड बी बघू शकता तुम्ही किती छोटा आहे आणि हा बी बघा किती मस्त फुललेले आहे. तर साईज पण खूप मोठी झालेली आहे मस्त, तळून खूप भारी आलेले आहेत पापड आपल्याला मस्त. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.